पहिल्यांदाच हा नवीन प्रकार केलेला आहे. पुठ्ठ्यामध्ये हा जो किल्ला बनवलेला आहे आणि सर्वात भारी प्रतिकृती यांनी तयार केलेली आहे प्रतापगडाची.
येस, राईट राईट, महत्वाची बात.
हा डोंगर सुरुवातीला 15व्या शतकात मुरुंब देवाचा डोंगर म्हणून ओळखला जायचा.
तुम्ही किल्ले बांधणी करा, बक्षीस महत्त्वाचं नाही आहे, महाराजांचा इतिहास राखणं महत्त्वाचं आहे.
महाराजांच्या ते जोरजोरात अफजल खान बोलला, आओ शिवाजी आओ, मेरे गले लग जाओ.
शिवसेना शाखा वेताळपाडा व जिजाऊ संस्कृती सामाजिक संस्था यांच्यामार्फत किल्ले दर्शन स्पर्धा 2025साठी इथे आपले वेताळपाडा आंबावलेवाडी या ठिकाणी जो किल्ला बनवण्यात आलेला आहे प्रतापगड प्रतिकृती, त्या किल्ल्याचे जे माहिती घेण्यासाठी एक टीम जी जमा झाली होती त्यांचे इथे स्वागत आणि त्यांच्याकडे आपण माहिती घेऊया की त्यांना किल्ला कसा वाटला. ते निकाल आहेत ते नंतर जाहीर करतील, पण त्यापूर्वी आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया त्यांना काय वाटतं याबद्दल. येस,
किल्ला खूप चांगला आहे. प्रत्येक वर्षी नवीन नवीन काय ना काय म्हणजे किल्ल्याच्या मार्फत देखावा करत असतात आणि पुढं पण त्यांनी असंच करत राहावा हीच अपेक्षा आहे.
धन्यवाद.
शिवसेना शाखा वेताळपाडातर्फे आम्ही हे जे आयोजन केलेलं आहे भव्य किल्ले दर्शन स्पर्धेचं, यासाठी मुलांना एक प्रेरणा मिळते की आपण एक किल्ला बांधावा आणि त्या किल्ल्याच्या माध्यमातून हे जे जेवढा साम्राज्य महाराजांनी उभा केलेला त्या काळामध्ये ते साम्राज्य इथं प्रतिकृतीतून आपल्याला दिसेल. त्यासाठी पोरांची जी हौस आणि माती आणण्यासाठी किल्ल्याला जी त्यांची मेहनत आहे ते खरोखर बघून आश्चर्य वाटतो आणि खूप अभिमान वाटतो की पोरांच्या मनात आजही 350 वर्षापूर्वी जे छत्रपतींनी जे साम्राज्य रचलेला आणि जे लढाई करून आपले किल्ले जिंकलेले आहेत आणि महाराष्ट्राच्या ताब्यामध्ये घेतलेले आहेत, त्या ताब्यामध्ये घेतल्यानंतर तो जो इतिहास आहे तो आजही लहान मुलांच्या मनामध्ये कायमस्वरूपी राहिलेला आहे आणि ते सगळं साम्राज्य आज आपल्याला किल्ल्याच्या मार्फत बघायला मिळतोय. त्यानिमित्त आम्ही हे जे आयोजन केलेलं आहे त्यासाठी पोरांना आधी वेतापाड्यातल्या सगळ्या मुलांना आम्ही सांगितलं की दिवाळीमध्ये आपल्याला किल्ले बांधणी करायची आहे, वेतापाड्यामध्ये आपल्याला किल्ले बांधणी करायची आहे. त्या किल्ल्याच्या मार्फत एक आपण स्पर्धा ठेवलेली आहे जेणेकरून लहान मुलांना किल्ल्याची आवड निर्माण होईल आणि महाराजांबद्दल अभिमान जागृत होईल की महाराजांनी त्या काळामध्ये काय काय लढाया करून महाराष्ट्राला आपल्या मुघलांच्या ताब्यातून सोडवलेलं आहे. त्यानिमित्ताने आज या पोरांनी जे काही आहे आंबवलेवाडीमध्ये किल्ला आपण बघतो आहे की ते किल्ला बघण्यामागे त्या पोरांची एक महिनाभरापूर्वीची मेहनत आहे आणि त्या मेहनतीतून साकार झालेला आज प्रतापगड प्रतिकृती म्हणून किल्ला आपल्याला आज बघायला मिळेल. थोडंसं वरुण राजाने थोडंसं आपल्याला त्रास दिलेला आहे की भर सणामध्ये थोडंसं त्यांनी आगमन केल्यामुळे पोरांची थोडीशी हौस कमी झाली, पण इच्छा नाही मिळाली.
गडबड केले, बरोबर.
हे दरवर्षी चालत राहणार आणि दरवर्षी चालवणार पोर, कारण की पोरांच्या ह्या ज्या कला आहेत त्या कला बघून खरोखर आम्हाला सुद्धा अभिमान वाटतो की पोरं आजही किल्ले बांधण्यामध्ये जी हौस दाखवत आहेत, जी आनंद व्यक्त करतात, त्या आनंद बघून आम्हालाही अभिमान वाटतो की पोरांनी खूप चांगलं मेहनत घेतलेली आहे आणि यापुढेही पोरांनी अजून मेहनत करून किल्ले बांधणी करावी. त्यासाठी आम्ही त्यांना एक थोडासा मनोबल वाढवतोय की तुम्ही किल्ले बांधणी करा. बक्षीस महत्त्वाचं नाही आहे, महाराजांचा इतिहास राखणं महत्त्वाचं आहे. या माध्यमातून आम्ही ही योजना राबवलेली आहे आणि स्पर्धा राबवलेली आहे.
किल्ले बांधणे आपण त्याआधीच करतो की महाराजांच्या शौर्याचे स्मरण कायम म्हणजे प्रत्येकाच्या स्मरणात राहावे, त्यासाठी आपण किल्ले
टिकाव राहावा.
स्मरणात राहावे,
बांधणे या प्रतिकृती वगैरे करत असतो.
आणि आजच्या नवीन
बरोबर आहे.
भाऊ काय बोलतो?
पिढीलाही माहिती बरोबर, जे किल्ला बांधला तर तुम्ही मस्त बांधलाय. आम्ही दरवर्षी येतो बघायला किल्ला. आणि किल्ल्याच्या बघण्यामध्ये आम्ही पण जरा भाग घेतो का किल्ला मुलांनी बांधलाय, मेहनत घेतली यांनी, त्याबद्दल आम्ही मंडळाचे धन्यवाद.
ओके, काय बोला शाखा प्रमुख साहेब?
असेच बांधावा दरवर्षी त्यांनी.
दरवर्षी आम्ही
तरुण पिढीला महत्व माहिती पडेल, महाराज काय होते, काय त्यांनी केला, त्याच्यासाठी अभिनंदन बांधल्याबद्दल.
Thank you, धन्यवाद. शेखर मोरे काय बोला?
पहिल्यांदाच हा नवीन प्रकार केलेला आहे पुठ्ठ्यामध्ये.
येस, राईट राईट,
हा जो किल्ला बनवलेला आहे आणि सर्वात भारी प्रतिकृती यांनी तयार केलेली आहे प्रतापगडाची.
महत्वाची बात.
मला खूप खूप आवडलेला आहे आणि हीच नवीन प्रेरणा आता नवीन मुलांना घेतली पाहिजे की हे पुठ्ठ्यामध्ये आपण करू शकतो.
कला कला
माती आपल्याला भेटत नाही सध्या, पण हे जे त्यांनी केलेली आहे त्याला दाद
बरोबर बरोबर. हां, देणे साहजिकच आहे, कारण आपण एवढा माती विटा दगड वगैरे आणतो
सहाय्यक आहे.
लय आणि आता भेटत नाही.
त्याला खूप मेहनत लागते आणि तो तर आपण त्याच्याने न करता फक्त पुट्टा वापरला आपण, जो आपण टाकाऊ वस्तू असतो त्याच्यातनं आपण इतका छान
त्या पुट्टा वापरलेला आहे.
टाकाऊपासून टिकाऊ निर्माण
टाकाऊपासून
किल्ला केलेला
झालेली आहे.
टिकाऊ निर्माण केलेला आहे.
आहे, त्याबद्दल खरंच खूप छान आहे.
तर आम्हाला थोडीशी किल्ल्याबद्दल थोडीशी माहिती हवी आहे.
हां,
तर आपण किल्ला बांधलेला आहे, त्यामध्ये उद्देश काय?
नमस्कार, माझे नाव गौरव संतोष देशमुख. आमच्या ग्रुपचे नाव ओमकार फ्रेंड्स ग्रुप. आम्ही यावर्षी एक छोटीशी प्रतिकृती म्हणजे गड, आम्ही प्रतापगड हा साकार केलेला आहे. आम्ही युनिक पद्धतीने साकार केलेला आहे. पुट्टा, दगड, माती न वापरता पुट्टा, लाकूड, कागद यांच्यापासून केलेला आहे तयार. या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खानाची ऐतिहासिक भेट झालेली आहे. ती भेट 1659मध्ये झालेली आहे. या किल्ल्याचे समुद्र सपाटीपासून उंची 3500 फूट आहे. या किल्ल्याच्या पायथ्याशी अफजल खान बिजापूरवरून आलता. त्याची मोठी सैन्य घेऊन, म्हणजे ती 10,000ची सैन्य घेऊन तो इथं आलता. आम्ही तो या किल्ल्यावर ताबा करायला बघत होता आणि त्याचा एकच ध्येय होतं की महाराजांना मारायचं नाही तर पकडायचं. या एक दोन ध्येयाने आला होता. पण अफजल खान, छत्रपती शिवाजी महाराज बुद्धिमत्तेने अफजल खानाचा वध केला. म्हणजे कसा, या तो अफजल खान आला, पत्र पाठवलं त्यांनी की आपण शांतचित्तेने बोलू, आपण काय आणायचं नाही, जास्त मावळे तू पण नाही आणायचे, मी पण नाही आणणार, या बोलण्याने आले. आणि तिथं अफजल खानाचे पण कमी मावळे होते आणि महाराजांचे पण कमी मावळे घेऊन गेले होते. आणि तिथं भेट झाली आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिलेच त्यांची तयारी केली होती की चिलखत अंगात, हातात वाघनखे असं घालून ते गेले होते भेटीला. आणि महाराजांच्या भेटीला गेले. महाराजांच्या ते जोरजोरात अफजल खान बोलला, आओ शिवाजी आओ मेरे गले लग जाओ, असा मोठ्याने बोलत तो छत्रपती शिवाजी महाराजांना गळ्यात हे करतो आणि तो इथं दाबून महाराजांना दाबून त्याच्या महाराजांच्या पाटणीत खुरी टाकतो आणि छत्रपती शिवाजी महाराज वाघनखे काढून पोटं फाडतात आणि तिथं अफजल खानाचा वध होतो. त्यानंतर ती खरी लढाई चालू होते की अफजल खानाच्या मावळ्यांवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी अचानक हल्ला केला आणि तिथं त्यांना मारून पराभूत केला. आणि या किल्ल्याची बांधणी 1656 या साली झाली होती. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला आहे आणि या किल्ला बांधकामाचे काम पाहण्यासाठी मोरपंत पिंगळे यांनी पाहिलेले आहे. एवढा बोलून माझे दोन शब्द संपवतो. छत्रपती शिवाजी महाराज की
जय जय शिवराय.
मस्त माहिती.
छान छान, व्हेरी गुड.
घ्या ना
ओके, चालू दे.
नमस्कार, जय शिवराय. मी सार्थक तुळशीराम मेकल या न्यू गोल्डन ग्रुपच्या वतीने आज दिवाळीच्या सणानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून तुम्हाला त्यांच्या जीवनातला प्रथम किल्ला म्हणजे राजगड या त्या गडाची प्रतिमूर्ती आम्ही इथं सादर केली आहे व त्या प्रतिमूर्तीची माहिती मी तुम्हाला आता सादर करतो. हा राजगड आपण पाहिलाच असेल, पण 2025 मध्ये पाहिलं म्हणजे आपण 2025 मध्ये आता खूप खूप पाहिलं, खूप काय काय पाहिलं, पण एक मराठमोळ्या माणसाला प्रसन्नता वाटणारी, गर्व वाटणारी अशी गोष्ट आपल्या महाराष्ट्रातच घडली, ती म्हणजे शिवरायांचे व आपल्या हृदयात बसणारे 12 किल्ल्यांचा समावेश युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत नामांकन झाला व 13 जुलै 2025 रोजी युनेस्को म्हणजे United State Nation of Educational Cultural and Scientifical Organisation या संस्थेमध्ये शिवरायांचे व आपल्या मनातील राजगड व त्यासोबतच 11 किल्ल्यांचे नामांकन या संस्थेमध्ये झाले. ही खरोखरच एका मराठा माणसाला अभिमानास्पद वाटणारी गोष्ट आहे.
या किल्ल्याचा भौगोलिक विस्तार सांगितला तर हा किल्ला 23 अंश 24 मिनिटं दक्षिणेस तर 25 अंश 27 मिनिट उत्तरेस, तसाच 33 अंश 64 मिनिट पूर्व तर पश्चिमेस या किल्ल्याचा विस्तार आढळत नाही. तसंच या किल्ल्याने 6154 चौकिमी इतका वर्ग क्षेत्रफळ व्यापला आहे. तसंच या गडाची उंची सरासरी 4500 एवढी फूट एवढी आहे. या किल्ल्याला सह्याद्रीतला सर्वात मोठा डोंगर असं म्हणून ओळखला जातो व तसेच हा गड झालावाड, सिहोर आणि भोपाल या मोठ्या शहरांसोबत आपली सीमा वाटतो. तसेच या किल्ल्याला काही इतिहास म्हटला तर पुरंदर, पावनखिंड तसेच कोंढाणा यांसारखा काही रणांगणी तर नाही, पण हा इतिहास रणांगणी पण आहे, भावनिक पण आहे असं आहे. तर रणांगणी इतिहास सांगितला तर हा गड पहिला 5 नद्यांवर म्हणजेच सिंधू आणि गोदावरी आणि बाकी महाराष्ट्रातले नाही आहेत, तसे ते 3, एक उत्तराखंड आणि एक गुजरात, 2 गुजरातमधले त्या नद्यांच्या खोऱ्यामध्ये आहे.
पाचशे
हा डोंगर सुरुवातीला 15व्या शतकात मुरुंब देवाचा डोंगर म्हणून ओळखला जायचा.
मुरुंब देवाचा.
हा, मुरुंब देवा.
पहिलं नाव होतं.
त्या डोंगरावरती चढायला साधन नव्हतं, शिड्या नव्हत्या, एकूण म्हणजे काहीच नव्हता. तेव्हा हा गड सलाउद्दीन खिलजीच्या ताब्यात होता. तुम्ही इथून गेल्यानंतर तुम्हाला तिथं दिसल की एक घोरपड आहे आणि त्या घोरपडीच्या साह्याने तो माणूस जो मावला आहे तो चढतोय. त्या मावल्याच्या असं समजून येतो की या गडावरनं त्या घोरपडीच्या साह्याने चढण्याची, कारण की सलाउद्दीन खिलजीच्या जेव्हा ताब्यात होता तेव्हा महाराजांनी तो अशा प्रकारे जिंकून घेतला का बाबा एवढी माहिती आहे ते, तर इथून त्याची सुरुवात झाली. तर तेव्हा या गडावर काय नव्हता, केवळ मुरुंब देवाचा डोंगर होता आणि तिथून शिवरायांनी असंख्य मुद्रा खर्च केला व असंख्य अलंकार मोडले केवळ या गडाच्या विकासासाठी. पुढे हा गड 30 वर्ष महाराजांनी स्वराज्याची राजधानी म्हणून वापरला व त्याचे नाव राजगड असे ठेवले. पुढं या गडावरती राणी माता सईबाईंचा मृत्यू झाला. ती एक भावनिक गोष्ट आहे. आणि सुखाची गोष्ट म्हणजे राजाराम महाराजांचा जन्म झाला. यावरती महान लेखक शिवाजी सावंत सांगतात की राजांचा गड आणि असा हा राजगड. पुढे या गडाचा स्ट्रक्चर सांगितला तर तीन माच्या आहेत, तिन्ही बाजू, उत्तरेस, पश्चिम, पूर्वेस आणि दक्षिणेस असे माचे आहेत. एक माची आहे म्हणजे ही सुवेला आणि दुसरी संजीवनी आणि तिसरी पद्मावती. ते सुखा शांतीचा नियोजन घ्यायचे. आणि या माचीवरती बघितलं तर आपल्याला पूर्ण सह्याद्रीचा जेवढा पण असेल नजारा तो सर्व दिसतो. आणि त्या साईडला तो म्हणजे आहे पद्मावती माची. तिथून आपल्याला हिमालयाचा टोक पण दिसतो असं सांगितलं जातं. का आता इथून हिमालयाचा टोक खूप अंतरावर आहे म्हणून तो दिसला जातो आणि खरी गोष्ट आहे. आणि हा गडाच्या मधनं जो उगम पावलाय तो आहे बाले किल्ला. त्याचा असं रूपच झालं, या मोठ्या किल्ल्यावर एक छोटा किल्ला म्हणजे बाले किल्ला असं झालंय.
अच्छा,
आणि बाकी बुरुज आहेत काही तेवढेच. आणि तिथं गाव आहे, वस्तीला आलेत माणसं. ती हा त्या माचीवर वस्तीला आलेत माणसं.
त्या तिथं माचीवर
आणि तिथं खूप म्हणजे आपल्या भावी पिढीला असं शोभेल अशी, म्हणजे आपल्याला माहिती पडेल तेवढी अशी म्हणजे उद्ध्वस्त वस्तूंचा भांडार आणि दारू भांडार आणि मंदिर गाव आहे. आणि तिथं एक गौशाळा पण, आज ती गौशाळा आहे तिथं.
अजूनही आहे.
हा, अजूनही आहे.
आता गडावरती आपल्याला बघायला मिळतोय की या सगळ्या तटबंद्या आपण म्हणजे या प्रतिकृतीतून बघायला मिळतोय की या तटबंद्या सगळ्या आहेत.
हा
पण मेन गडावरती जाण्यासाठी आपल्याला पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर या तिन्ही दिशा, चारही दिशांमधून आपल्याला गडावरती जाण्यासाठी मेन रस्ता कुठून आहे?
हा रस्ता यो आहे महादरवाजा.
कुठे? त्या दिशेने का?
बॅक साईडला, बॅक साईडला.
हा, तो आवसा तिथं
म्हणजे संपूर्ण किल्ल्यावरती जाताना एकच रस्ता आपल्याला बघायला मिळेल.
नाही, दोन आहेत, दोन.
त्या दिशेला एक रस्ता आहे गणपती.
हा, तो गणपती. हा, नाही योग.
आणि योगेशजी, आपण आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की हा जो किल्ला आहे राजगड, हा राजगड किल्ला यांनी जी बांधणी केलेली आहे आजच्या तरुणांनी, ते खूप बघण्यालायक आहे आणि किल्ल्याचा विस्तारही खूप मोठा दाखवलेला आहे. आणि आता मला श्री गुड्डू यांनी सांगितलं की प्रत्येक किल्ल्याला एक चोर दरवाजा, ज्याला आपण भुयारी मार्ग म्हणतो, त्या भुयारी मार्गाची सुद्धा यांनी रचना दाखवलेली आहे की प्रत्येक तटबंदीतून आपल्याला भुयारी मार्ग बघायला मिळेल. ते भुयारी मार्ग आपण जरा कॅप्चर करून घ्या. तरी आपल्याला सांगू इच्छितो की या राजगड या किल्ल्याच्या माध्यमातून या ज्या न्यू गोल्डन ग्रुप या टीमने जी मेहनत घेतलेली आहे आणि त्या मेहनतीचा खरोखर साकार आपल्यासमोर बघायला मिळतोय. तर खूप खूप धन्यवाद न्यू गोल्डन ग्रुप. आपण छान असं प्रतिकृती तयार करून आजच्या तरुणांना एक संदेश दिलेला आहे की त्या काळामध्ये महाराजांनी जे काही किल्ले जिंकून आपल्या महाराष्ट्राच्या ताब्यामध्ये आणि स्वराज्यामध्ये समाविष्ट करून घेतलेले, त्या किल्ल्याची प्रतिकृती सेम टू सेम तुम्ही हुबेहूब दाखवून आजच्या तरुणांना जे मनोबल वाढवण्याचं काम केलं आहे त्या मनोबलाचं खरोखर कौतुक करावं तितकं कमी आहे.